मला दररोज या शिळ्या चपातीसोबत जाम देते कधी बी.
नाही रे बाळा, शिळ्या चपात्या पण जाम बरोबर खायला खूप छान लागतात.
मला शिळ्या चपातीपासून जाम खाऊन कंटाळा आला आहे. मला शिळ्या चपातीपासून काय तर नवीन बनवून दे.
तर आपण शिळ्या चपातीपासून भरपूर असे रेसिपी केलेले आहेत. तर इथे मी तुला नवीन पद्धतीने शिळ्या चपातीची रेसिपी बनवून दाखवते. चल तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी दोन अशा शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. आपले जे संध्याकाळी करून ठेवतो ना ते आपल्या शिळ्या चपात्या राहिलेल्या असतात. आणि आता उन्हाळा दिवस म्हटलं की उन्हाळा दिवसात शिळ्या ह्या चपात्या कडक होतात, मग त्याच्यामुळे आपल्याला हे खाऊ वाटत नाही. आपण काय करतो, फेकून देतो किंवा गाईला ती टाकतो. मग ती न फेकून देण्यापेक्षा आणि गाईला न चारण्यापेक्षा ह्याची मस्त अशी आपण भाजी करूया. छान होणार आहे, शिळ्या चपात्यापासून मस्त भाजी होणार आहे. तर इथे बघू शकता मी दोन ह्या शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. आता ह्या चपात्याचं काय करायचं, आपल्याला तुकडा करून घ्यायचा आहे. तर अशा ह्या काढून घ्यायच्या आणि ह्याचा आपण आता तुकडे करून घेणार आहोत. तर असं बारीक बारीक असं तुकडे करून घ्यायचं चपातीचं. तर सर्व चपातीचं आपण असेच तुकडे करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व चपातीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता कढई आपली छान गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत आणि तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत आणि त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी टाकायची. आणि जिरी मोहरीची छान अशी फोडणी तडतडली की इथं मी एक कांदा घेतलेला आहे, तो असा बारीक चिरलेला आहे, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथे मी एक तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे, ते पण टाकायचं. आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि इथे गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती कांदा हा छान परतून घ्यायचा. तर कांदा आपला लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये इथं मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ती पण छान अशी परतून घ्यायची कांद्याबरोबर. तर इथे बघू शकता आपले अद्रक लसूण पण छान असं परतून झालेलं आहे. आता आपण इथं गॅस बारीक करणार आहोत आणि आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर इथं अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि इथं मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा आणि थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आणि परतून घ्यायचं मध्यम गॅसवरती मसाले चांगले असे.
तर इथे बघू शकता आपले मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतणार आहोत. आता इथं थोडंसं आपण पाणी ओतलेलं आहे आणि हे थोडंसं पाण्याला आता आपण थोडी उकळी फुटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण थोडंसं पाणी ओतल्यानंतर इथं उकळी फुटलेली आहे. आता गॅस पूर्ण आपण बारीक करणार आहोत आणि बारीक गॅस केल्यावर इथं मी दोन तीन चमचे दही घेतलेलं आहे, ती दही ह्याच्यामध्ये टाकायचं आणि आता हलवून घ्यायचं. तर इथं चांगला असं मध्यम गॅस करायचा आणि दही छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण दही टाकल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे. ह्याला उकळी पण छान अशी फुटलेली आहे, म्हणजे आपलं दही पण चांगलं असं परतून निघालेलं आहे. थोडासा गॅस आता मध्यम ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं मी अर्धा ग्लास हा पाणी ओतलेला आहे इथं आणि चांगलं असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आता ह्याला चांगली अशी उकळी फुटवून घ्यायची मध्यम गॅसवरती. तर इथे बघू शकता मस्त अशी उकळी फुटलेली आहे मध्यम गॅसवरती. आता ह्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आता आपण जे चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं टाकायचं आणि गॅस इथं मध्यमच ठेवायचा आणि सर्व असं हलवून घ्यायचं. तर हे बघा असं सर्व व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर ही खूप छान अशी शिळ्या चपातीतून भाजी होणार आहे, खायला लय मस्त लागणार आहे. आणि आपण भरपूर अशा शिळ्या चपातीच्या रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. तर हे बघा असं सर्व असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत एक मिनिट आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर आता इथं आपले एक मिनिट झालेले आहे, आपण झाकण काढून घेत आहोत. तर हे बघू शकता मस्त भाजी पण आपली तयार झालेली आहे. थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. आणि आता इथं गॅस आपण आता बंद करणार आहोत. आपली शिळ्या चपातीपासून भाजी तयार झालेली आहे.
वाव, खूपच छान झाली आहे भाजी.
तर इथे बघू शकता मस्त अशी शिळ्या चपातीपासून अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीची आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.